massajog चे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचं प्रकरण सध्या महाराष्ट्रभर तापताना दिसत आहे. याचे पडसाद विधानसभेमध्ये देखील उमटले आहे. या प्रकरणातील आरोपींवर मोक्का लावून कारवाई करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये बोलताना दिली. तसेच या प्रकरणात बीडच्या पोलीस अधीक्षकांची देखील बदली केली आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी एस I T आणि न्यायालयीन चौकशी लावली जाणार आहे, असंही फडणवीसांनी सांगितलं आहे. त्यामुळे या प्रकरणाच्या तळाशी जाऊन जे जे दोषी असतील त्यांची कोणाचीही गय केली जाणार नाही, असं फडणवीसांनी सांगितलं आहे. दरम्यान या प्रकरणात dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव समोर येत आहे. औदा कंपनीकडे खंडणीच्या मागणीवरून हा सर्व वाद झाला आणि त्यातूनच ही हत्या झाली आहे अशी माहिती असताना वाल्मिक कराडला अजून अटक का होत नाही, असा प्रश्न विरोधी पक्षांनी तसंच देशमुख यांच्या कुटुंबियांनी उपस्थित केला आहे. आम्ही पोलिसांच्या तपासावर समाधानी नाही, अशी प्रतिक्रियाही कुटुंबियांकडून देण्यात आली आहे. दरम्यान याच घटनेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी पक्षाचे sharad pawar यांनी massajog गावामध्ये जाऊन कुटुंबियांची भेट घेतली. या भेटीवेळी कुटुंबियांनी आम्हाला न्याय द्या अशी मागणी sharad pawar यांच्याकडे केली. यावेळी sharad पवारांनी संतोष देशमुख यांच्या मुलीशी संवाद साधला. मुलगी कोणत्या वर्गात शिकते, कुठे शिकते ही सर्व माहिती त्यांनी घेतली. तसंच sharad pawar मुलीला म्हणाले, बारामतीला शिकायला येणार का? तिथे मुलींचे मोठे हॉस्टेल आहे, मी शिक्षणाचा पूर्ण खर्च करतो, असं sharad pawar म्हणाले. आणि देशमुख यांच्या मुलीने देखील sharad पवारांना बारामतीला शिकण्यासाठी होकार दिला आहे. संतोष देशमुख यांना मुलीला डॉक्टर बनवायचं होतं आणि वडिलांचं हे स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार देशमुख यांच्या मुलीने घेतला आहे.